नमस्कार शेतकरी मित्रांनो, शुभ सकाळ, सुप्रभात. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय बारामती म्हैस बाजारात. तर मित्रांनो, आज आपण बारामतीमधील प्रत्येक जातीच्या म्हशींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. तर मित्रांनो, कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच प्रत्येक बाजारचे व्हिडिओ आणि गायींच्या म्हशींच्या किमती आपल्याला घरबसल्या पाहायला मिळतील. तर मित्रांनो, आज आपण बारामती बाजारातील म्हशींच्या बाजारात आलोय. तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून म्हशींच्या, परत या लहान लहान वगारींच्या, रेड्यांच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करू. प्रत्येक जातीच्या मोरा असतील किंवा त्यांच्या रेड्या असतील, अशा प्रत्येक म्हशींच्या रेडे रेडकांच्या किमती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, कुठल्या गावचा आहे? आसू. कुठल्या जातीची म्हैस आहे ही? मुंडा. किती वेळ त्याचे?
तिसरे.
तिसरं वेत. दुधाला किती चालते? बारा लिटर दोन टायमाचं. किती दिवस टाइम आहे हिला अजून? एक आठवडा. बरोबर.
नाही नाही
किती किंमत सांगता याची? एक लाख चाळीस हजार. बरोबर. मोबाईल नंबर सांगा की. अठ्ठ्याण्णव साठ अठ्ठ्याण्णव शहाण्णव अकरा.
अठ्ठ्याण्णव शहाण्णव अकरा.
मित्रांनो, बघू शकताय म्हशीचे शिंग वगैरे कसे आहे. मुंडा जातीची म्हैस आहे, जबरदस्त. हे कुठल्या जातीचे आहे? जाफर आहे काय? किती वेळ येताची ही? तिसऱ्या येताचीच आहे. किती पिढी आहे दुसऱ्या येताला?
बारा लिटर.
बारा लिटर. किती दिवस टाइम आहे हिला अजून? पंधरा दिवस. हिची काय किंमत होईल?
त्याचे एक लाख वीस.
एक लाख वीस हजार. तुमच्याकडचीच आहे हे पण? आणि ही ही तुमच्याकडची त्यांच्याकडची आहे का? बरोबर. हिचं काय होईल फायनल म्हणलं तर?
फायनल लाखाला.
लाखाला. किती दूध म्हणलं हिचं?
बारा.
बारा लिटर दोन टायमाचं. मोबाईल नंबर सांगा की.
शहाण्णव सत्तावन्न एक्क्याण्णव सत्तर सत्तावन्न.
शहाण्णव सत्तावन्न एक्क्याण्णव सत्तर सत्तावन्न. नमस्कार. हो, किती वेळ येताची ही? दुसऱ्या येताची. दाताला कुठल्या जातीची ही? मुरा. बघू शकता मित्रांनो, मुरा जातीची म्हैस आहे. किती पिळी ही पहिला रोला?
हा आठ लिटर दोन टायमाचं. मुरा जातीची म्हैस आहे मित्रांनो, बघू शकताय. किती किंमत सांगता हिची? नव्वद हजार. मोबाईल नंबर सांगा की. हां, त्र्याण्णव त्र्याण्णव पाच त्र्याण्णव त्र्याण्णव दोनशे पाच. ठीक आहे. मुरा जातीची म्हैस आहे मित्रांनो, बघू शकताय. नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
आम्ही कोल्हापूर.
कोल्हापूर. बरोबर. ही कुठल्या जातीची म्हैस आहे?
ही हरियाणा जातीची म्हैस.
हरियाणा मोरा म्हैस आहे काय? बरोबर. किती वेळ येताची ही? पहिला रू. दाताला चार दात. तर किती दिवस टाइम आहे हिला? पंधरा वीस दिवस. बरोबर. म्हणजे ही आपल्यातले हरियाणावरून आणलेली,
इथं हरियाणावरून इथं आलेले पाहिजे इथं
म्हणजे हरियाणाच्या म्हशीची ही रेडी आहे म्हणायचं. किती किंमत सांगता हिची?
किंमत सव्वा लाख सव्वा लाख.
सव्वा लाख. ही पुढली पहिला रोज आहे का? ही दाताला कशी आहे? दाताला दोनशे. हिला किती दिवस टाइम आहे? दहा दिवस. काय पिळतले पहिला रोला?
तरी दहा लिटर दूध पिळतो.
पाच पाच लिटर, म्हणजे एका एका टायमाला पाच पाच लिटर. दोन्ही पहिला रोय त्या. काय सांगताय म्हणजे दोन्हीची किंमत?
दोन्हीची किंमत अडीच लाख रुपये.
दोन्हीचे अडीच लाख रुपये. मित्रांनो बघू शकताय, पहिला रो रेडी आहे त्या दोन्ही पण मोरा जातीच्या. अडीच लाख रुपये किंमत सांगितली यांनी. मोबाईल नंबर सांगा की.
एक्क्याण्णव तेरा चोपन्न सहासष्ट चौऱ्याहत्तर
एक्क्याण्णव तेरा चोपन्न सहासष्ट चौऱ्याहत्तर.
सहासष्ट चौऱ्याहत्तर.
किती वेळ येताचे ही?
दुसरं येतं.
दुसऱ्या येताचे, तिसऱ्या येताचे आहे का? कुठल्या जातीची आहे ही?
त्याला मसान क्रॉस म्हणतात.
मसान क्रॉस. बरं बरं. वेली आहे काय?
हा, दीड महिना झाला, दीड आहे.
काय आहे खाली? दीड महिना झाला. किती दूध चालू आहे हिला?
आत्ता सात आठ लिटर देते.
सात आठ लिटर. बरं बरं. दोन टायमाचं आहे.
हा, दोन टाइम.
किती किंमत सांगता हिची?
सांगा पंचावन्न आहे.
पंचावन्न हजार.
हम्म.
बरं बरं. मोबाईल नंबर सांगा की.
नव्याण्णव बावीस सदुसष्ट शहात्तर सोळा.
नव्याण्णव बावीस सदुसष्ट शहात्तर सोळा. बघू शकताय मित्रांनो. नमस्कार मामा, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. खंडच.
खंडच. किती रेडे आणले ते आज?
सहा.
सहा.
हा, हे मोरातले.
कुठल्या जातीचे आहे ही? प्युअर मोरा.
हा, प्युअर.
बरं बरं. ही आता रेडी किती महिन्याची ही?
कोणती?
ही
ती सहा आपल्या ह्याची दोन वर्षाची.
दोन वर्षाची आहे काय?
हा.
दात लावला नाही अजून?
नाही नाही.
दात लावला नाही. दोन वर्षाची रेडी आहे मित्रांनो, बघू शकताय, मोरा जातीची आहे. किती किंमत सांगता हिची?
तिची वीस हजार.
वीस हजार रुपये. आणि ही ही बी मोराच आहे का?
हा, मोरातली मोरातली.
ही किती महिन्याची?
सहा सहा ती बी दोन वर्षी, दोन.
किती महिन्याची आहे ही? दोन वर्षाची. सगळ्या दोन दोन वर्षाचे आहे काय?
हा,
किती सांगता हिचं?
हिचं
वीसच. आणि ही राहिलेल्या त्यांचं किती सांगताय?
ते सगळे वीस वीस.
सगळ्या वीस वीस हजाराच्या. बरं बरं, कोण आलं तर कमी जास्त काय होईल का ह्यातनं?
हा, होईल की.
बघू शकताय मित्रांनो, रेड्या मुरा जातीच्या रेड्याच्या दोन दोन वर्ष म्हणते ती, वीस वीस हजाराच्या रेंजनं कमी जास्त पण होईल म्हणते ती. मोबाईल नंबर सांगताय? मोबाईल नंबर मोबाईल नंबर पण घेऊया मित्रांनो. मित्रांनो, अजून कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला प्रत्येक बाजारचे व्हिडिओ घरबसल्या पाहायला मिळतील आणि गायींच्या म्हशींच्या किमतीसुद्धा घरबसल्या पाहायला मिळतील. मित्रांनो, कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघू शकताय तुम्ही मोरा जातीच्या रेड्याच्या वीस वीस हजार रुपये यांनी किंमत सांगितलेली आहे. रेड्या बघू शकताय तुम्ही. आपण त्यांचा मोबाईल नंबर पण घेणार आहे. अरे बाप, किती महिन्याची रेडे होय?
ही आठ नऊ महिन्याची रेडी.
आठ नऊ महिन्याची मुरा, प्युअर मुर्रा.
हा, मोरा मोरा
मित्रांनो बघू शकताय रेडी कशी सांभाळली. आठ नऊ महिन्याची प्युअर मुर्रा रेडी. किती किंमत सांगता याची?
तुझी मी पस्तीस हजार सांगितली.
पस्तीस हजार.
हा, कमी जास्त होईल ना.
कमी जास्त होईल. मोबाईल नंबर सांगा की.
एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी ब्याऐंशी एक्क्याऐंशी एकोणऐंशी.
एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी ब्याऐंशी एक्क्याऐंशी एकोणऐंशी. बघू शकताय मित्रांनो, रेडी प्युअर मुर्रा आहे.
हिच्या आईनी अठरा एकोणीस लिटर दूध दिलेलं आहे.
तिच्या आईनं अठरा एकोणीस लिटर दूध दिलेलं आहे. ठीक आहे.
हॅलो.